sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वैभववाडी तालुक्यात गेले चार दिवस जोरदार पाऊस पडत आहे. या पावसाने करूळ घाटात शुक्रवारी दुपारी दरड कोसळली. यामुळे काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने जेसीबीच्या सहाय्याने दरड हटवून वाहतूक सुरळीत केली. शुक्रवारी दुपारी आकस्मिक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे आचरा पिरावाडी येथील सौ शलाका कांदळगावकर यांच्या राहत्या घराचे सिमेंट पत्रे वादळी वाऱ्याने उडून गेल्याने सिलिंगसह आतील सामानाचे मोठे नुकसान झाले आहे. सावंतवाडी शहराची तहान भागवणारे महत्त्वाचे जलस्रोत पाळणेकोंड धरण यंदाच्या जोरदार पावसामुळे पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागले आहे. यामुळे केवळ सावंतवाडी शहरालाच नव्हे तर आसपासच्या काही ग्रामपंचायतींनाही पिण्याच्या पाण्याचा मुबलक पुरवठा सुनिश्चित झाला आहे. सावंतवाडी येथील ऐतिहासिक सिंधुदुर्ग जिल्हा उपकारागृहाची संरक्षक भिंत कोसळल्याने ऐतिहासिक ठेव्याला मोठा धक्का बसला आहे. दगडी भिंतींवर सिमेंटचे बांधकाम केल्याने हा प्रकार घडल्याचे समोर आले आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.